मागच्या तीस वर्षापासून ते फक्त सीडमध्ये काम करतात, म्हणजे फक्त आणि फक्त बियाणे, पेस्टिसाईड नाही, फर्टिलायझर नाही, काही नाही. म्हणजे त्याचा हंड्रेड अँड टेन पर्सेंट जो आहे सीडवर. त्याच्या बऱ्याचशा व्हरायटी आहेत, वांग्याच्या म्हणा, तुम्ही भेंडीच्या म्हणा. आपण युनिसेमची जे शंभू व्हरायटी घेतली होती. आता आपल्याकडे व्हरायटी चूज करताना किंवा आपण व्हरायटी शेतकऱ्यांनी कोणती लावा, मार्केटमध्ये शंभर व्हरायटी, रेड किंग आहे, शुगर क्वीन आहे, सम्राट आहे, विराट आहे, जिग्ना गोल्ड आहे, त्याच्यानंतर सिम्बा आहे. आता सिम्बाचा व्हरायटी चूज करताना आपलं काय होतं, एक गोष्ट लक्षात ठेवायची, व्हरायटी चूज करताना जेव्हा आपण व्हरायटी चूज करतो तेव्हा व्हरायटी लागताना आपण एक गोष्ट बघायची की
कारण पुढे
बरोबर.
हिची शेवटपर्यंत ग्री मेंटेन व्हायची पाहिजे, विल्टिंग व्हायला नको.
घर लाल
कारण की आपला प्लॉट जो आहे ना, पहिले पंच्याहत्तर ऐंशी दिवस ओके राहतो, जेव्हा शेवटचे निघायचे दहा पंधरा दिवस आहे तेव्हा प्लॉट बसायला लागतो, शेतकरी घाबरायला लागतो आणि ज्या आणि त्या भावामध्ये आपण देऊन टाकतो. समजा आता आठ रुपये भाव आहे आणि आपला जर प्लॉट बसायला लागला, आपण काय म्हणतोय, समोरच्याने व्यापाऱ्याने सात रुपये मागितला, आपण काय म्हणतो, चला दोन दिवस आणखी बसून जाईल, कोणी घेणार नाही, आपण सात रुपये देऊन टाकतो. हा प्रॉब्लेम कशामुळे होतो? विल्टिंगमुळे. त्यामुळे व्हरायटी जेव्हा चूज करतो, व्हरायटी ही नव्वद पंच्याण्णव दिवसपर्यंत रेजिस्टन्स करणारी पाहिजे, पहिली गोष्ट. सेकंड थिंग, सिम्बाला भाव बारा रुपये आणि रेड किंगला भाव नऊ रुपये. हा तीन रुपयाचा फरक काय? कारण की सिम्बाची किपिंग क्वालिटी म्हणजे जेव्हा तुम्ही सिम्बाचं फळ आज तोडलं तर पंधरा दिवसापर्यंत ते फळ जसं तसं राहतं, कारण की त्याची साल जाड असते. तुम्ही जेव्हा सिम्बा कापलं त्याची साल एवढी जाड असते आणि दुसरं फळ कापलं त्याची साल एवढी असते. मग त्या फरकमुळे किपिंग क्वालिटी जर जेव्हा दूर मार्केटला पाठवायचं आहे, तर पश्चिम बंगाल पाठवायचं आहे, तर दुसरी जी व्हरायटी आहे ती तितके दिवस राहत नाही, मध्ये पाणी सोडून गड्डा सोडून देईल, पचपच होऊन जाईल, तर माल फुटून जाईल.
हॅलो. हा जा काय ना.
या गोष्टी त्यामुळे किपिंग क्वालिटी तिची चांगली राहील, शेवटपर्यंत विल्टिंग व्हायला नको, रेजिस्टन्स पॉवर चांगली पाहिजे, म्हणजे थोडंसं जे वातावरण बदल झालं तर त्याच्यावर व्हायरसचा अटॅक व्हायला नको.
काय नाही, पोरे बरंच मग कार्यक्रम वावर मा वाला कार्यक्रम.
ह्या तीन ते चार या खूप महत्त्वाच्या गोष्टी टरबूजमध्ये ज्या सांभाळायच्या आपल्याला.
हाँ, चलो ना, कार्यक्रम चलो ना.
तर ह्या जी शंभू व्हरायटी जी आहे तर ते ह्या चारही
हो राहुल साहेब.
हाँ,
गोष्टींसाठी रेजिस्टंट आहे.
एक गोपालप्पाना बी सर सर करल्या.
आज तुम्ही स्वतः डोळ्यांनी माल बघितलाय.
यूनिसेम.
तोच ते
आता याच्यानंतर जेव्हा फायनल
त्यासना काका.
सर त्या सर हा
जेव्हा हार्वेस्टिंग होईल तेव्हा अंदाजाला किती उत्पन्न निघेल,
हां, सरवले.
आपला सर सर.
एकरी किती उत्पन्न येईल ते देखील आपण
गोपाल.
यार नियोजन करत
कॅल्क्युलेट करू आणि दुकानावर येईल. आणि याचं ऑथराईज जे डिस्ट्रीब्युटर डिस्ट्रीब्युटरशिप जी आहे युनिसेमची, ते आपल्याकडे Khandesh Krushi Udyog galangi ला, आणि त्याच्यानुसार जो पौल पौल जी काही ट्रीटमेंट दिली त्यानुसार त्या व्यक्तीने एकही गोष्ट स्किप नाही केली.
अचानकच येते संध्याकाळी. हा
उलट काही गोष्टींना आम्ही त्यांना आवरलं की एवढा नको खर्च करू, ही गरज नाही, नाही नाही टाकी देऊ.
हा.
ते ज्या गोष्टी जेव्हा योग्य गरजेच्या आहेत त्याच टाका. म्हणजे फॉर एक्झाम्पल कसं आहे, तुमचं जर पोट दुखतंय ना, डॉक्टरकडे गेल्यावर पोट दुखतंय तर पोटाचीच गोळी घ्या. दुकानदार काय करतो, पोट दुखणार ना डोकाने बिलाई जा, पोटने बिलाई जा, पायाची बिलाई जा, काम फ्री. काय काम फ्री? पोट दुखतं तर पोट द्या ना. आपल्या हातात काय आहे, उत्पन्न काढणे आणि खर्च कमी करणे. भाव आपल्या हातात नाही. जर आपल्याला जर उत्पन्न तुमचं वाढवायचं असेल, खर्च कमीत कमी आणि उत्पन्न चांगलं निघायला पाहिजे. मग भाव काही भेटू द्या, सात रुपये भेटू द्या, आठ रुपये भेटू द्या, बारा रुपये भेटू द्या, ते आपलं येत. या सगळ्या गोष्टी एकदा शेतकऱ्यांनी थोडं स्मार्ट व्हायचं, काही हरकत नाही. चार ठिकाणी चार वेगवेगळ्या दुकानावर जायचा तपास करा.
उधार लिहू नका. दोन भावना याजना पैसा काढल्या आणि दुकानदारला वाट माझा जरा आई ते मुलाला तर उलाच पाहिजे, पनामा देऊ नको. उधार राहणार का मग आपले जे पटीने दिले ना पडत पनामा दिलं तर पनामा लिहिल्या, तो सांगे हाय नाही आई पवार. आपण जे चिठ्ठीमध्ये गेले हाई शेकातून आपण नाही दुसरं दुकान. याच्यामुळे शेतकरी जो आहे ना लॉसमध्ये, कशामुळे आपण उधारीन चक्कर मारतो. उधारीमध्ये जी पण पाचशे रुपयाचा कॅशचा फवारा लागेल, उधारीमध्ये नऊशे रुपये करू देतो फार्मर. आपला जो दुकानदार आहे ना तो नऊशे रुपये, हाय टॉनिक बिले जा, ते बिले जा, ते बिले जा. जेवढं लागतंय तेवढाच खर्च करा, जेवढं पाहिजे तेवढं, जे योग्य लागतंय तेवढंच द्या, आणि जेणेकरून आपल्याला उत्पन्न खर्च कमी झाला तर उत्पन्न वाढतं. या झाल्या बेसिक गोष्टी Khandesh Krushi Udyogकडून. आणि असं नाही की तुम्ही Khandesh Krushi Udyogवरून काही घेतलं तरच तुम्हाला सल्ला भेटेल, असं बी काही प्रॉब्लेम आला बिनधास्त दुकानावर या, तुम्ही लिहा नका लिहा, सल्ला द्यायचं आपलं काम आहे, ते फ्री ऑफ कॉस्ट. माझं शिक्षण झालं B S C agri, M S C, P H D झाले, तर एवढं जसं लोकांचं माणसांचं डॉक्टर होतं एम बी बी एस, तसा शेतकरीमध्ये डॉक्टरेट केली. त्यामुळे जे काही आपलं नॉलेज आहे ते जास्तीत जास्त शेतकऱ्यांना द्यायचं आपलं काम आहे. त्यामुळे कोणीही आलं तुम्ही घ्या नका घ्या, सल्ला घेऊन घ्यायचा, चार लोकांना विचारायचं, चार वेगवेगळे ओपिनियन घ्यायचे, त्याच्यातून तीन लोकांनी जे ओपिनियन दिलं ते आपण करायचं. ही झाली गोष्ट बेसिक. आणि अजून एक छोटीशी अनाउन्समेंट आहे. आमचे मित्र आणि रत्नाकर कंपनीचे जे आधी एरिया मॅनेजर होते सन्माननीय गौतम भाऊ, यांचं आत्ता रिसेंटली मागच्या मीटिंगमध्ये प्रमोशन झालं. ते जो आर एम झाले, deputy regional manager, D R M deputy regional manager म्हणून त्यांचं जे प्रमोशन झालं त्याबद्दल Khandesh Krushi Udyog वतीने थोडा छोटाखानी सत्कार ठेवला आहे. तर गौतम भाऊ तुम्हाला विनंती आहे, प्लीज स्टेजवर या.